भाऊ, काय सांगाल आता सुवर्णताईंचा अं, तुमच्या मार्गदर्शनाखाली जो सौभाग्यवती संवाद दौरा चालू आहे त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही आशीर्वाद यात्रा काढली होती. सर्व गावातील भजनी मंडळ असेल, काकडा आरती निमित्ताने सर्व माता भगिनी आले आले असतील, त्यांचा आम्ही प्रथमतः दर्शनाने सुरुवात केली. आज विठुरायाचा गजर प्रत्येक गावामध्ये होत असताना त्या विठुरायाचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या कामाला सुरुवात केली आणि आज प्रथमतः पाहिलं जातं तर आज सौभाग्यवतीचा संवाद दौरा आहे. ह्या सौभाग्यवतींनी मावळचा इतिहास बदललेला आहे आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर सर्व गावातील आमच्या ज्या सुवर्णताई आहेत त्यांच्याबरोबर ह्या सौभाग्यवती कायमस्वरूपी राहणार असा विश्वास मला कायम आहे, म्हणून हा दौरा सौभाग्यवती दौरा हा आयोजित केलेला आहे.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आता तुम्ही पाहता या ठिकाणी अतिशय गेल्या दोन तास झाले ह्या सर्व मंडळी या ठिकाणी वाट पाहत आहेत आणि हा प्रतिसाद पाहिल्यानंतर माझंही मन भरून येतंय. खरं तर आपण गेल्या वीस वर्ष जे काम केलं, ज्या लोकांच्या सुखदुःखात आपण त्या ठिकाणी मी कायमस्वरूपी हजर राहिलो, त्याचा हा प्रतिसाद तुम्ही पाहता या ठिकाणी.
जो दोन तारखेला कार्यक्रम तुम्ही जो महिलांसाठी मनोरंजनाचा कार्यक्रम घेतलाय, नेमकी ही संकल्पना काय होती आणि नेमका हेतू काय आहे या कार्यक्रमाचा?
खरं तर होम मिनिस्टर हा कार्यक्रम महिलांसाठी खास असतो. माता भगिनी आमच्या या ठिकाणी शेतामध्ये काम करत असतात. दिवसभर त्यांना सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत कायम कष्ट करावं लागतं आणि या कष्ट करत असताना कुठेतरी त्यांना विरंगुळा मिळावा, कुठेतरी व्यासपीठ निर्माण व्हावं यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या या सर्व भागातून साधारणतः तीन ते चार हजार महिला या ठिकाणी उपस्थित राहणार आहे असा विश्वास मला या सर्व महिला भगिनींनी, माता भगिनींनी दिलेला आहे.
बरं, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून राजकारणात, समाजकारणात सातत्याने सक्रिय आहे. उद्या भविष्य काळात, उद्या पुढच्या काही दिवसांमध्ये ताईंना कुठली जिल्हा परिषद म्हणा किंवा पंचायत समिती जी उमेदवारी भेटली तर आतापर्यंत तुम्ही केलेल्या कामाचा चीज म्हणून जनता तुमच्या पाठीशी उभी राहील?
शंभर टक्के राहणार, कारण मी गेल्या वीस वर्षापासून जनतेमध्ये काम करत आहे. मग घरकुल घरकुलाच्या माध्यमातून असेल किंवा माता भगिनींना पेन्शन चालू करण्याचा उद्देश असेल किंवा शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना देण्याचा उद्देश असेल किंवा जनधन अकाउंट असेल किंवा गाव चलो अभियान असेल, शेतकरी अभियान असेल, अशा अनेक अभियानाच्या मार्फत मी सातत्याने आमच्या या शेतकरी बांधवांच्या कुटुंबामध्ये सहभागी झालेलो आहे. त्याचबरोबर या भागामध्ये सुखदुःखाचे कार्यक्रम असू, मला कुठल्याही गावामध्ये कुठलाही परिवार हे शंभर टक्के आमंत्रण मला कायमस्वरूपी असतं आणि त्यामध्ये त्या परिवारामध्ये सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये सामील होऊन मी या का गोष्टीमध्ये अग्रेसर असतो. त्याचबरोबर मला विश्वास आहे की ही जनता कायमस्वरूपी माझ्या पाठीशी आहे, पहिली होती आणि आताही राहणारच.
बरं, एक छोटासा प्रश्न आहे, उमेदवारीचं काय? उमेदवारीसाठी काही विशेष प्रयत्न चाललेत, काही आश्वासनं भेटली, काही चिन्ह आहेत का?
उमेदवारी ही पक्षाने मला दिलेली आहे, माझ्या पुढे चॉईस आहे, मला कोणती उमेदवारी देणार, मला झेडपी लढायचं असेल ते मला झेडपी, पण मी माझ्या सर्व या ठिकाणी माझ्या जवळचे सर्व मित्रपरिवार असेल किंवा माझे सर्व मार्गदर्शक असेल यांच्याशी चर्चा करून ही मंडळी जो मला निर्णय देतील त्या निर्णयाचं स्वागत करून मी ती उमेदवारी लढेल.
बरं, आता महिलांची संख्या पण मोठ्या प्रमाणात दिसते, त्याचप्रमाणे महिला उमेदवार असूनही तुमच्या माध्यमातून तरुणांचा पण प्रतिसाद जास्त दिसतोय. नेमकं हे काय, याच्या मागे रहस्य काय?
मध्ये मी कायमस्वरूपी असतो, त्यांच्या सर्व काही अडीअडचणी असतात त्या अडीअडचणीला मी कायमस्वरूपी असतो आणि माझे सर्वांशी मैत्रीचे संबंध असल्यामुळं मी कुणाला लहान किंवा कुणाला मोठा किंवा कधी समजलं नाही. आपला बरोबर जो आहे तो सहकार्याला बरोबर घेऊन काम करायचं मी कायमस्वरूपी पाहिलेलं आहे. त्यामुळं मित्रपरिवार हा तरुण वर्ग कायम माझ्या बरोबर राहणार.
एकंदरीतच उमेदवारी भेटली असं गृहीत धरू आपण, मग हे विजयाचं गणित कसं आहे?
विजय हा निश्चितच माझाच होणार. या ठिकाणी पन्नास टक्के महिला आरक्षण आहे आणि मला असं वाटतं या ठिकाणी साठ ते सत्तर टक्के महिला उपस्थित आहे. मग हेच विजयाचं गणित मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
तुमचं आज तुमच्या गावात सुवर्णाताई यांचा सौभाग्यवती संवाद जो दौरा आलेला आहे, तर त्या पार्श्वभूमीवरती गावातलं वातावरण कसं आहे?
आता मी तर असं सांगू शकतो, बाळासाहेब घोटकुले यांच्या कामाची पोचपावती म्हणून झेडपी असू नाही तर पंचायत असू, गुलाल आमचाच बस.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही गेल्या दोन दिवसांपासून तुमचा सौभाग्यवती संवाद दौरा चालू आहे. आता या पुसाणे गावात तुम्ही आहात, या गावात महिलांची संख्या ही लक्षणीय संख्या आहे, तर तुम्हाला हे वातावरण कसं वाटतं?
मला येथील सगळ्या आलेल्या महिलांना पाहून खूप आनंद होतोय आणि महिलांनी कायम असंच माझ्या पाठीशी राहावं एवढेच म्हणेल.
आता काय सांगाल, आज पुसाणे गावात सुवर्णाताईंचा सौभाग्यवती संवाद दौरा आलेला आहे, भविष्य काळात त्यांना उमेदवारी भेटली तर तुमच्या गावातून किती लीड राहील?
पहिल्यांदा तर मी प्रथमतः बाळाभाऊंचं आणि सुवर्णाताईंचं अभिनंदन करतो की कारण त्यांची उमेदवारी ही फिक्सच आहे. कारण त्यांच्या कामाची पोचपावतीच अशी आहे की बाळाभाऊंनी कधी न सांगता पुसाणे गावातील तरुण असेल किंवा कुठले गरीब असेल किंवा श्रीमंत असेल, कधीच त्यांनी भेदभाव केला नाही. कार्यक्रमाला प्रत्येक हजर असणार म्हणजे असणार. प्लस कुठलंही सुखादुःखाचा क्षण असो त्यामध्ये ते कायम अग्रेसर असतात. त्यांना फोन करावा पण लागत नाही. कधी कधी नुसती बातमी समजली तरी बाळाभाऊ आमच्या कार्यक्रमाला हजर असतात. त्यामुळं पुसाणे गावातून नक्कीच बाळाभाऊंना सत्तर ते ऐंशी टक्के लीड आम्ही नक्की देणार.
ताई, काय सांगाल, काय नाव तुमचं? आज सुवर्णाताई घोटकुले यांचा दौरा हा तुमच्या गावात आलेला आहे. गावातल्या महिलांमध्ये एक अं, नवचैतन्य संचारल्यासारखं दिसतंय, चेहऱ्यावरती आनंद आहे. नेमकी ही भावना काय आहे? त्यांचं आणि तुमचं नेमकं नातं काय?
नमस्कार, माझं नाव सोनल गणेश वाजे. आज सुवर्णाताई आमच्या गावामध्ये आलेल्या आहेत. तर अ, एकंदरीत बाळासाहेबांचं आमच्या गावात खूप अ, मोलाचा वाटा आहे. त्यांनी खूप अ, प्रत्येक गावकऱ्यांना अ, अतिशय चांगल्या प्र- प्रकारे मदत केलेली आहे. जर अ, येत्या अ, येत्या काळात अ, आपल्या चा चांदखेड महागाव गणामध्ये ते जर उभे अ, उमेदवारीसाठी उभे राहिले तर आम्ही नक्कीच त्यांना भरघोस अ, पाठिंबा देऊ.
दत्तात्रय माळी, प्रथम लोकनियुक्त सरपंच चांदखेड. आज आम्ही सौभाग्यवती दौरा या निमित्ताने पुसाणे गावात आता आलेलो आहोत. तसा पुसाणे गावाचा नेहमीच खूप छान असा आम्हाला अनुभव येतो आणि बाळा बाळाभाऊंचं या गावामध्ये विशेष प्रेम आहे. खूप छान प्रतिसाद आहे, खूप महिलांचा खूप छान इथे सहभाग आहे आणि असाच सहभाग त्यांनी दोन तारखेला येत्या चांदखेडमध्ये होणाऱ्या होम मिनिस्टर या कार्यक्रमामध्ये दाखवावा.
आता प्रश्न असा आहे की तुम्ही चांदखेडच्या लोकनियुक्त सरपंच आहे, पाच वर्ष गावची जबाबदारी तुमच्याकडे आहे, तुमचं तिथं कामही आहे, पण आता सुवर्णताईंच्या पाठीमागे तुम्ही ठामपणाने उभे आहे, संवाद दौऱ्यात त्यांच्या तुम्ही सक्रियपणे सहभागी आहे, तर चांदखेड ग्रामपंचायतीतून काय तुम्ही आत्मविश्वास काय आहे तुम्हाला?
चांदखेड गावाचा तर आम्ही म्हणजे माझ्या माध्यमातून किंवा माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून मी ठामपणे सांगते की सगळ्यात जास्त लीड चांदखेड गावामधूनच राहणार आहे. चांदखेड हे चांदखेड गणच आहे, मूळ गणाचं गावच आहे ते आणि ताईंना आमच्या गावातून सगळ्यात जास्त लीड राहणारच आहे, त्याबद्दल काही वादच नाही.